अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज Jarange_Patil यांच्या मागणीनुसार मराठा समाज बांधवांना दहा टक्के आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र दिलं आहे. सगळे सोयऱ्यांचा विषय राहिलेला आहे, मात्र या मुद्द्यावर सरकार सकारात्मक आहे. संविधानाला धरून सगळ्या सुविधांची व्याख्या करून हा अध्यादेश न्यायालयात कुठेही अडचणीचा ठरू नये, तो न्यायालयात टिकावा आणि त्याचा सकल मराठा समाजाला फायदा व्हावा अशी भूमिका सरकारची आहे. याकरिता Jarange_Patilांनी सरकारला वेळ द्यायला हवा असं प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. शिर्डीत गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त मंत्री मुंडे आले होते. याप्रसंगी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष विशाल भडांगे आणि पदाधिकारी होते. साईबाबा संस्थानच्या वतीनं मंत्री मुंडे यांचा उपकार्यकारी अधिकारी प्रज्ञा महांडुळे यांनी सत्कार केला. माध्यमांशी बोलताना मंत्री मुंडे म्हणाले, गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी मी साई मंदिरात आलो असून साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मला मोठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. मराठा आरक्षणासंदर्भात ते म्हणाले की मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी महायुतीचं सरकार सकारात्मक असून प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आरक्षणासंदर्भात मनोज Jarange_Patil यांनी केलेल्या मागण्यांपैकी समाज बांधवांना दहा टक्के टिकणारं आरक्षण दिलं, कुणबी प्रमाणपत्र दिलं. आता सगळे सोयऱ्यांचा एक विषय बाकी राहिलाय, परंतु हा विषय सोडवताना अगोदर सगळे सोयऱ्यांची व्याख्या करणं कायदेशीरदृष्ट्या गरजेचं आहे. ती व्याख्या संविधानाला धरून करावी लागेल. शासन निर्णय कुठल्याही न्यायालयात अडचणीचा ठरू नये, तो अध्यादेश न्यायालयात टिकला पाहिजे. या आधारे दिलेलं आरक्षण पिढ्यानपिढ्या टिकावं आणि त्याचा सकल मराठा समाज बांधवाला आरक्षणाच्या दृष्टीनं फायदा व्हावा ही सरकारची प्रामाणिक इच्छा आहे. यासाठी शासन प्रयत्नशील आहे. महायुती सरकारनं यापूर्वीच टिकणारं आरक्षण दिलं, परंतु यापुढेही आरक्षण टिकावं म्हणून सरकार कटिबद्ध राहणार आहे. विरोधकांबाबत मंत्री मुंडे म्हणाले, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसेच माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांची नेहमीच दुटप्पी भूमिका असते. या माध्यमातून ते मतांवर लक्ष केंद्रित करून राजकीय पोळ्या कशा भाजून घेतात हे जनतेला माहिती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.